कुणबी ओबीसींच्या आरक्षणात पुढारलेल्या मराठी जातीची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घुसखोरी थांबविण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर देवरुख तालुक्यातील कुणबी समाजोन्नती संघ व जनमोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या ओबीसी बांधवांचे लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर देवरुख तालुक्यातील कुणबी समाजोन्नती संघ व ओबीसी जनमोर्चाच्या वतीने ओबीसी आरक्षणात कुणबी दाखले देऊन मराठा समाजाची घुसखोरी थांबविण्याबाबत व दिनांक 2 सप्टेंबर 2025चा हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याचा राज्य शासनाच्या निर्णयाविरुद्ध तीव्र जनआंदोलन करण्यात आले आणि यावेळी तहसीलदार संगमेश्वर यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी शरदचंद्र गीते, संजय गोंधळी, सुरेश भाईजे, मारुती काका जोशी, कृष्णा हरेकर, शरदचंद्र गांधी, संतोष लाड, नितीन लोकम, संजय नाखरेकर, अमोल लाड, बाळकृष्ण कास्टे इत्यादी मान्यवर तहसीलदारांना निवेदन देताना तेथे उपस्थित होते. तसेच या जनमोर्चामध्ये मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
पाहिजेत आणि यासाठी आमचा हे आजचा आंदोलन आहे. आणि अशा प्रकारे जर आमच्या निदर्शनाला आलं की लिहिण्यात आलं की बा या खरोखरच्या नोंदी या कुणबी मराठ्यांनी कुणबी घेतलेल्या आहेत, तर मात्र आपण स्वस्त बसून चालणार नाही, उग्र आंदोलन करावं लागेल. कारण तिलोरी कुणबी आपण असणारे आम्हाला इंग्रजांनी आरक्षण दिलं, स्वातंत्र्यानंतर आपल्याला काय आपल्या पदरात पडलंय? आज किती लोक आपले सर्वे करा तुम्ही, या कुणबी समाज सर्वे करा, अगदी बोटावर मोजणारे लोक शासकीय नोकरी मिळाले, उच्च शिक्षण या बोटावर मोजणाऱ्या लोकांना मिळालं आणि अशी दयनीय अवस्था आहे कुणबी समाज आहे. आणि म्हणून प्रामाणिकपणे तिथल्या प्रशासनानं लक्ष घालून या आपल्या कुणबी समाजाचं आरक्षण, ओबीसी आरक्षण हे व्यवस्थित संरक्षित करावं एवढी विनंती आम्ही या निवेदनाद्वारे आपण तहसीलदारांना केलेली आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिलात तर सर्वांच्या या ठिकाणी आपल्या
सर्व संघटना,
सर्व संघटना, कुणबी समाजाच्या सर्व संघटना, ओबीसीच्या सर्व संघटना, सर्व संघटनाच्या या ठिकाणी जाहीरपणे आभार मानून आजची आपला निवेदन देण्याचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
कुणबी समाजाचा, ओबीसी एकजुटीचा, कुणबी समाजाचा
आवाज कुणाचा?
कुणबी समाजाचा.
संघ मुंबई आणि ओबीसी संघटना यांनी 7 ऑक्टोबर रोजी मंत्रालयावरती कोकण डिव्हिजनचा ठाणा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई उपनगर मुंबई या 7 जिल्ह्यांचा भव्य मोर्चा आपल्याला 7 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे मंत्रालयावरती निघणार आहे. त्याची सगळ्याची तयारी आपल्याला आतापासून करायची आहे. आज आपण केलेलं निवेदन दिलेलं हे प्रातिनिधिक निवेदन आहे. ह्या निवेदनामध्ये सुद्धा आपण 7 ऑक्टोबरची नोटीस शासनाला दिलेली आहे. त्यामुळे आपली जी ताकद आहे ती आपण 7 ऑक्टोबर रोजी शासनाला दाखवणार आहे. तोपर्यंत जर शासनाने कोणताही निर्णय घेतला नाही तर आपल्याला असहकार हा करावाच लागणार आहे आणि त्या तयारीनेच आपल्याला मुंबईला जायचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे आजपासूनच तयारीला सुरुवात करा. आपली जनजागृती झाली पाहिजे, तेवढ्या संख्येने लोक गेले पाहिजेत आणि हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. जय ओबीसी, जय कुणबी.
7 ऑक्टोबर.